नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज तोरणाची नवीन डिझाईन बघणार आहोत. एक पॅटर्न तुम्हाला तोरणाचा दाखवणार आहे, एक पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे कसा तयार करायचा ते. त्यासाठी मी हा मरून कलरचा धागा घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल तो धागा तुमच्या तुमच्या पसंतीने तुम्ही घेऊ शकता, कलर चॉईस तुमची. ठीक आहे. सुरुवातीला एकच मिनिटाला गाठ आहे. सुरुवातीला आपल्याला 23 साकळ्या विणायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 अशा 23 साकळ्या आपण विणून घेऊया. या 23 साकळ्या विणून झाल्या. पहिल्या 4 साकळ्या सोडून 1 2 3 4 सोडून 6 साकळ्या सोडून पाचव्या साखळीत खांब विणायचा आहे. ओके, पुन्हा पुढच्या साखळीत खांब, पुन्हा 2 साकळ्या, 2 साकळ्या, 2 साकळ्या सोडून तिसऱ्या साखळीत, 2 साकळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब, पुन्हा 3 साकळ्या, 1 2 3, 3 साकळ्या सोडून 1 2 3 चौथ्या साखळीत खांब. ओके, सुरुवातीला 3 खांब, 2 साकळ्या सोडून 1 खांब, परत 3 साकळ्या सोडून 1 खांब. पुन्हा 2 साकळ्या, 2 साकळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब, पुन्हा 3 साकळ्या, 3 साकळ्या सोडून चौथ्या साखळीत खांब आणि पुन्हा 2 साकळ्या, 2 साकळ्या सोडून शेवटच्या साखळीत खांब.
अशा पद्धतीने. ठीक आहे. आता 5 साखळ्या, 1 2 3, 3 साखळ्या म्हणजे एक खांब, परत 2 साखळ्या, 5 खांब, पलटी मारून घ्यायचं, खांबावर खांब, पुन्हा मध्ये 3 खांब, 1 2 आणि 3, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा पुढच्या खांबावर खांब, पुन्हा मधला जो गॅप आहे तिथे 3 खांब, 2 आणि 3, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या आणि पुन्हा खांबावर खांब. ओके. आता आपल्याला काय करायचे आहेत, अशा 6 लाईनी तयार करून घ्यायच्या आहेत. ह्या 2 लाईन तयार झाल्या. पुढे आपल्याला काय करायचं आहे, 3 साखळ्या पलटी मारायचं. जशी पहिला राऊंड आपण लाईन विणली तसा दुसरा लाईन विणायची, तिसरी लाईन विणायची, सॉरी, 2 साखळ्या, पुन्हा खांब, पुन्हा 3 साखळ्या, खांब, शेवटच्या खांबावर खांब घ्यायचा. ठीक आहे. पुन्हा 2 साखळ्या, पहिल्या खांबावर खांब, 3 साखळ्या, शेवटच्या खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या आणि 2 साखळ्या सोडून, 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब. ओके. आता पुन्हा दुसरी जी लाईन विणली होती तशी चौथी लाईन विणायची. असे एक सलग एक आपल्याला 6 लाईनी विणून घ्यायच्या आहेत, त्या विणून घेऊया. 3 झालेल्या आहेत, अजून 3. इथे आपण 6च्या ऐवजी 7 लाईन विणलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे. आता आपल्याला 22 चैन विणायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19, 20, 21 आणि 22. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही लाईन सोडून द्यायची, ही लाईन सोडून, ही लाईन सोडून, 3 लाईन सोडून, हे 3 चौकोन सोडून द्यायचे आणि हा जो खांब आहे तिथे मुका खांब आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे. पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, पुढच्या खांबावर मुका खांब. आणि आता प्रत्येक साखळीत आपल्याला एक एक खांब विणायचा आहे. ठीक आहे. प्रत्येक साखळीत विणायचा किंवा हा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये जरी विणला तरी चालेल, आपल्याला 22 खांब विणायचे आहेत एवढंच. एक, अशा पद्धतीने प्रत्येक साखळीत आपण 22 खांब विणून घेऊया. आता हे 22 खांब विणून झालेले आहेत. आता 2 साखळ्या, हे 22 खांब विणून झाल्यानंतर हा जो खांब आहे शेवटचा त्याच्यावर एक खांब, ओके, पुन्हा 2 साखळ्या, पुढच्या खांबावर खांब, मधला जो गॅप आहे तिथे 3 खांब, 1 2 आणि 3, परत खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, पुढच्या खांबावर खांब, पुन्हा 3 साखळ्या, सॉरी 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 सॉरी, खांबावर खांब झाला विणून झाल्यानंतर पुढचा जो गॅप आहे 3 साखळ्यांचा तिथे 3 खांब, 1 2 आणि 3. ठीक आहे. पुन्हा खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा खांबावर खांब, पुढच्या खांबावर खांब, ठीक आहे. हे इथपर्यंत आपलं तोरण विणून झालेलं आहे. आता पुढची जी डिझाईन कशी विणायची आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पुढचा ही डिझाईन फार सुंदर आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून डिझाईन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कल्पना येईल की किती छान दिसते ते. कलरचं कॉम्बिनेशन आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, त्यामुळे काही विषय नाही. ह्याच्यात व्हाईट कलर किंवा व्हाईट कलर शक्यतो मी जास्त वापरते, पण एक प्रत्येकाला आवडतो असं नाही. व्हाईट कलरमध्ये पण खूप छान दिसणार आणि कलरमध्येही खूप छान दिसणार. हा कलर छान दिसेल या हिशोबानेच मी केलेलं आहे. मी आधी ट्राय केलेलं नाही आहे ही डिझाईन, मी फर्स्ट टाईम करते, त्यामुळे या कलरमध्ये ही डिझाईन कशी दिसणार हे आपण सर्वात शेवटी करणार आहे. ओके, ही डिझाईन फार सुंदर आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या.